तुमची नोकरी धोक्यात आहे. T C S नाव ऐकूनच माणूस विचार करतो की आता आयुष्य सेट झालंय, पण आता ही बातमी ऐकली असेलच.
T C S ही भारतातील एक सगळ्यात मोठी I T service company आहे आणि त्यांनी आता ऑफिशियली अनाऊन्स केलं आहे, दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या फायनान्शियल वर्षामध्ये त्यांच्या दहा ते बारा हजार एम्प्लॉईजला ते घरचा रस्ता दाखवणार आहेत. आणि हे सगळं होतंय फक्त ए आयमुळे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
ज्या प्रकारे ए आय ऑटोमेशनकडे वाढत चाललंय, तुम्ही जर स्वतःचे स्किल्स अपग्रेड केले नाही तर तुमचीही नोकरी जाईल. T C S आता त्यांच्या बऱ्याचशा कामांमध्ये ए आयचा वापर करतोय. ज्या कामांसाठी आधी दहा लोकांची गरज पडत होती, आता तेच काम एक सॉफ्टवेअर करतंय. आणि ही काही इंटर्न किंवा ज्युनियर लोकांच्या लेवलची परिस्थिती नाही, ते चक्क मिडल आणि सिनियर लेवलच्या लोकांना काढतायत, जे अनेक वर्षांपासून कंपनीसाठी काम करत होते. आता ही चिंतेची बाब वाढत चालली आहे की ए आय येणाऱ्या काळामध्ये किती लोकांच्या नोकऱ्या खाणार.
ह्या सगळ्या मागचे कारणं आहेत की ग्लोबल डिमांडसुद्धा कमी होते आणि T C S किंवा Infosys सारख्या I T sector कंपन्यांमध्ये जास्तीत जास्त क्लायंट्स हे अमेरिका व युरोप या देशांमधले आहेत आणि जगभरात रिसेशनची भीतीसुद्धा वाढत चालली आहे. इंटरेस्ट रेट फार हाय होत चालले आहे आणि पॉलिटिकल अनस्टॅबिलिटीसुद्धा आहे.
टी सी एसमध्ये कोणाच्या नोकऱ्या जाऊ शकतात, चला समजून घेऊयात. यामध्ये मिडल आणि सिनियर लेवलचे जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्या नोकऱ्या जाणार आहेत. ज्या एम्प्लॉईजने त्यांचे स्किल्स अपग्रेड केलेले नाहीत त्या एम्प्लॉईच्या सुद्धा नोकऱ्या जाणार आहेत. आणि हे फक्त आपल्याला टी सी एसमध्येच नाही तर जगभरात बघायला मिळणार आहे.
सगळं बरोबर आहे, पण ज्यांच्या नोकऱ्या जाणार आहे त्यांचं काय? T C S त्यांच्यासाठी काय करणार आहे? की त्यांना असंच नोकरीसाठी धक्के खात फिरावं लागणार?
T C S म्हणतंय की ज्यांच्या नोकऱ्या जाणार आहेत त्यांना त्यांच्या पार्टनर कंपनीमध्ये व्हॅकन्सी असेल तर नोकरी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना इमोशनल सपोर्ट आणि करिअर काउन्सिलिंगसुद्धा देणार आहे. जर एखाद्याची नोकरी जाणार असेल आणि त्याने जर त्याचे स्किल्स अपग्रेड केले, ए आय आणि क्लाउडसारख्या टेक्नॉलॉजी शिकून घेतल्या, तर T C S तिथे त्याला पुन्हा कामावर घेण्याचा विचार करू शकतं.
टी सी एसमध्ये I I T pass out झालेले मुलं एम्प्लॉईज म्हणून काम करतात. पण आता T C S, Wipro आणि जगभरातल्या नामांकित कंपन्यांची अवस्था बघून आता असा प्रश्न पडतोय की आपली शिक्षण पद्धती खरंच परिपूर्ण आहे का? फक्त शाळेत आणि कॉलेजात चांगले मार्क्स पाडून I I टीमध्ये सिलेक्ट होऊन आणि एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये जॉबसाठी सिलेक्शन होणं हे खरंच पुरेसं आहे का? तुम्हाला काय वाटतं?
आणि टी सी एसने या केलेल्या सपोर्टबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.